नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. थंडीच्या दिवसात भरपूर मटार यायला लागतात. आज जी Matar chi Bhaji दाखवणार आहे ती अगदी पाव किंवा ब्रेडसोबतही छान लागते. पाव किंवा ब्रेड नको असेल पोळीसोबतही हा मटार रस्सा खाऊ शकता. यासाठी अर्धा किलो मटार सोलून घेतलेत. एक मोठा बाउल भरून हे मटारचे दाणे निघालेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. एक टोमॅटोही चिरून तयार ठेवलाय. वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 1 इंच आल्याचे तुकडे, 5-6 पाकळ्या लसूण आणि 4-5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेत. या भाजीला लाल तिखट वापरणार नाहीये, त्यामुळे भरपूर हिरवी मिरची घालू शकता. थोडी कोथिंबीर घालावी. सर्व साहित्य बारीक वाटून घेतलं आहे. आता अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप सेपरेट वाटून घेणार आहे. एकदम बारीक वाटलं जावं यासाठी अर्धा कप पाणी हे वाटण्यासाठी वापरलंय. अशा प्रकारे नारळ एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. कढईमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप काढलंय. तूप किंवा बटर घालून मटारचे दाणे छान भाजून घेणार आहोत. तुपात भाजून घेतल्यामुळे त्यांची चवही छान लागते. मटारपुरतं थोडंसं मीठ यामध्ये घातलंय. 2 मिनिटं मटार चांगले परतल्यावर झाकण ठेवून मंद आचेवर वाफवून घ्यायचे आहेत. मटार एकदा खालीवर करून पुन्हा झाकण ठेवलं आहे. मटार परतून घेतल्यामुळे रंगही छान हिरवा राहतो. अशा प्रकारे 5 मिनिटं मटार बऱ्यापैकी शिजवून घेतले आहेत. आता कढईत 2-3 मोठे चमचे तेल गरम केलंय. यामध्ये कांदा घालून परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबीसर तळला आहे. आता आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. ही पेस्ट एखाद मिनिट तेलामध्ये परतून घेतली आहे. आता टोमॅटो घालावा. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेतलाय. यामध्ये अगदी थोडी पाव चमचा हळद घालावी. चवीपुरती अर्धा चमचा साखर घातली आहे. 1 चमचा गोडा मसाला यामध्ये घालावा. गोडा मसाला जर नसेल तर गरम मसाला पावडर वापरू शकता. 2 ग्लास पाणीही बाजूच्या गॅसवर उकळायला ठेवलंय. आता बारीक केलेलं ओलं खोबरं यामध्ये घातलंय. मसाल्यासोबत 2 मिनिटं खोबरं परतून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता मसाल्यात वाफवलेले मटार घालावेत. लागेल तसं उकळतं पाणी यामध्ये घालावं. खूप पातळ रस्सा मी करणार नाहीये. मंद आचेवर 5 मिनिटं ही भाजी शिजू द्यावी. मटार मसाल्यासोबत शिजले जातात. साधारण इतपत ग्रेव्ही ठेवली आहे. Matar chi Bhaji तयार आहे. पाव किंवा ब्रेडसोबत छान लागते. त्याचप्रमाणे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.